नमस्कार, मी गौरी किरण. मम मराठीच्या या भागात तुमचं स्वागत. माझ्यासोबत ठाण्यातली काही मित्रमंडळी आहेत. सोपा प्रश्न मी आधी विचारणार आहे. मला आधी पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या की पहिला marathi चित्रपट कोणता बरं?
पिंजरा.
पिंजरा. बरोबर आहे उत्तर?
नाही.
मग?
हरिश्चंद्राची फॅक्टरी.
हरिश्चंद्राची फॅक्टरी हा काही काळापूर्वी येऊन गेलेला परेश मोकाशी यांचा सिनेमा होता. थोडासा जवळ पोहोचलायस तू.
दादासाहेब फाळके.
दादासाहेब फाळके हा सिनेमा होता का? त्यांनी सुरू केला होता सिनेमा.
त्यांनी बनवला होता.
दादासाहेब फाळकेंनी बनवलेला पहिला सिनेमा आणि तो होता हरिश्चंद्राची फॅक्टरी.
फाळकेंनी बनवलेला पहिला सिनेमा हरिश्चंद्राची.
हा अलीकडे येऊन गेलेला.
अलीकडे येऊन गेलेला.
हरिश्चंद्राची फॅक्टरी या सिनेमामध्ये राजा हरिश्चंद्र हा सिनेमा कसा बनला हे दाखवलेलं आहे. मग उत्तर काय आहे?
अच्छा. राजा हरिश्चंद्र.
राजा हरिश्चंद्र. पण माझा प्रश्न खरं तर हा आहे की हा सिनेमा किती मिनिटाचा होता हे कधी ऐकलंयत का? काही अंदाज लावू शकाल? आपला पहिला marathi सिनेमा किती मिनिटाचा प्रदर्शित झाला होता?
नाही, काहीच आयडिया नाही.
नाही?
नाही, मलाही नाही.
अंदाज? अंदाज आता किती तासांचे असतात?
अजिबात नाही. आता दोन दोन वगैरे. हा, 1.5 ते 2.
2 तासाचे.
आता हल्ली कमी झालं.
तुझा काही अंदाज?
2-2.5.
2-2.5 तासांचा?
हो.
नाही. या प्रश्नाचं उत्तर असं आहे, आपला पहिला marathi चित्रपट राजा हरिश्चंद्र 40 मिनिटाचा होता.